गेल्या 8-10 दिवसांपासून शहरात छत्री तलाव परिसरातील एका घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. काही युवक वाढदिवस साजरा करण्यासाठी तिथे गेले असता त्यापैकी एका युवकाला भूताने मारहाण केल्याची बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाली. सोबतच काही कथित फोटो आणि व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात फिरत होते, ज्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र या प्रकरणाची सत्यता पडताळून पाहण्यासाठी आज सिटी न्यूजच्या टीमने थेट छत्री तलाव परिसरात धाव घेतली. आम्ही घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली आणि परिसरात स्थानिक नागरिकांशी संवादही साधला.
अमरावती शहरामध्ये सध्या भूत असल्याची अफवा मोठ्या प्रमाणात पसरत आहे. थेट आपण त्याच ठिकाणी सध्या उभा आहोत ज्या ठिकाणी ही घटना घडल्याचं नागरिकांमध्ये जे आहेत समोर आलं आहे. अमरावती शहरातील छत्री तलाव परिसरामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसांपासून चक्क भूत असल्याची अफवा संपूर्ण शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पसरत आहे. मात्र ही अफवा असल्याचं आता समोर येत आहे. सिटी न्यूजने या सर्व प्रकरणाची दखल घेऊन घटनास्थळी पोहोचून आजूबाजूच्या नागरिकांना सुद्धा विचारणा केली, मात्र असं कोणत्याच प्रकारचं या ठिकाणी घटना घडली नाही असं स्पष्ट झालं आहे. 8 ते 10 दिवसाच्या अगोदर जे आहे तर 4 ते 5 युवक या ठिकाणी मित्राचा बर्थडे सेलिब्रेट करण्याकरिता इथे आले असतात चक्क भूताने त्यांची मारपीट केल्याची घटना संपूर्ण शहरामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती आणि याच ठिकाणचे काही फोटोग्राफ्स आणि व्हिडिओ सुद्धा मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ही संपूर्ण घटना संपूर्णपणे जे आहे तर फेक असल्याचं आता समोर आलं आहे. आम्ही पोलीस प्रशासनाची सुद्धा जे आहे तर बातचीत केली असता अशी कोणताही प्रकार पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला नाही किंवा याची माहिती जी आहे तर पोलिसांपर्यंत आलेली नाही. स्थानिक नागरिकांची सुद्धा आम्ही संवाद साधला, त्यांना विचारणा केली असता असा कोणत्याच प्रकारचा घटना या ठिकाणी घडलेली नाही. ही संपूर्ण अफवा आहे आणि याच ठिकाणी जे आहेत आपण जो परिसर बघत आहात छत्री तलावाचा हा जो परिसर आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनधिकृत कामे सुद्धा चालतात. संपूर्ण शहराला माहित आहे या ठिकाणी जे आहेत मोठ्या प्रमाणात आतापर्यंत चोरीच्या घटना असेल किंवा लुटमारीच्या घटना मोठ्या प्रमाणात होत असतात आणि फैजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये संबंधित जे आहेत संपूर्ण घटना दाखल सुद्धा आहेत. ह्याच जे आहे प्रकरण जे आहे ते याच उद्देशाने हे घडवून आणलं की जेणेकरून या ठिकाणी कोणतेही नागरिक येण्याकरता त्यांना भीती वाटावी.
धक्कादायक बाब म्हणजे नागरिकांनी अशा कुठल्याही प्रकारची घटना या परिसरात घडली नसल्याचं स्पष्टपणे सांगितलं.
या संदर्भात आम्ही पोलिसांशी संपर्क साधला असता कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये अशी कुठलीही तक्रार दाखल नसल्याचं समोर आलं आहे. या सर्व गोष्टींवरून एकच निष्कर्ष निघतो की छत्री तलाव परिसरातील भूताने मारहाण केल्याची ही संपूर्ण बातमी निव्वळ एक अफवा आहे. याच परिसरात अनेकदा चोरी आणि लूटमारीच्या घटना घडत असतात, ज्यामुळे नागरिकांमध्ये आधीच भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे नागरिकांना आणखी घाबरवण्यासाठी हे जाणून बुजून केलेलं षडयंत्र असू शकतं, असाही संशय व्यक्त केला जातोय. जर या प्रकरणात काही सत्यता असती तर जखमी झालेली व्यक्ती समोर यायला हवी होती. सोशल मीडियावर अफवा पसरवून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्यामागे नेमका काय हेतू आहे? विशेष म्हणजे याच मार्गावर काही अंतरावर हनुमानगढीसारखं धार्मिक स्थळ आहे आणि मोठे मोठे प्रकल्प येऊन हा परिसर आता विकसित होत आहे. त्यामुळे हा परिसर विकसित होऊ नये यासाठी हे कुणाचं तरी षडयंत्र तर नाही ना, असा प्रश्न देखील आता उपस्थित होत आहे.
सर्व वृत्तपत्र वाहिन्या या सगळ्यांना, मीडियाला मला विनंती करून सांगायचं आहे की अशा प्रकारच्या कोणत्याही बातम्या आपल्या वृत्तपत्रामधून जाणार नाहीत आणि वातावरण होणार नाही, याकरता आपण काळजी घ्यावी. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती या घटनेचा तीव्र निषेध करते आहे. असल्या प्रकारच्या कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आजकाल अशा प्रकारचा ट्रेंड मोठ्या प्रमाणात आहे की काही लाईक्स मिळवण्याकरता, पैसे मिळवण्याकरता लोक अशा प्रकारच्या रील्स मोठ्या प्रमाणात बनवत आहेत. तेलंगणा आणि त्या भागामध्ये अशा प्रकारच्या घटना नेहमीच होत असतात, परंतु ही घटना आपल्या भागामध्ये होणं हे सर्वतः चुकीचे आहे. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की कसल्याही प्रकारची भीती बाळगण्याची गरज नाही. धन्यवाद.
एकदा आपण बघतो या ठिकाणी जे आहे तर बर्थडे सेलिब्रेशन असेल किंवा जे नवीन पिढी आहे त्यांचा एन्जॉय करण्याकरिता या रस्त्यावर जास्त मोठ्या प्रमाणात वावरत असतात. मात्र ही अशी घटना समोर आल्यानंतर आता त्यांच्यामध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मात्र ही संपूर्णपणे अफवा आहे. याच मार्गावर जे आहे मोठ्या प्रमाणात हनुमानगडी असेल किंवा मोठे मोठे या ठिकाणी आता प्रोजेक्ट बनण्यास सुरुवात झाली आहे. हे षडयंत्र सुद्धा असू शकते की अशा प्रकारचं डेव्हलपमेंट अमरावतीमध्ये होऊ नये याचं षडयंत्र सुद्धा हे होऊ शकते. नागरिकांनी कोणत्याच प्रकारची भीती न बाळगता अशा प्रकारच्या घटनांना टाळण्याचं आवाहन जे आहे ते पोलीस प्रशासनाकडून सुद्धा करण्यात आलेलं आहे. आणि अमरावती शहरामध्येच नव्हे तर कुठल्याच एखाद्या कोणत्याही ठिकाणी असो किंवा या पिढीमध्ये असो किंवा या युगामध्ये असो, असा कुठल्याच प्रकारचा भ्रम आपल्याला आढळून आला नाही. संपूर्णपणे अफवा आहे. नागरिकांनी आपली काळजी घ्यावी आणि अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन सिटी न्यूज चॅनलकडून सुद्धा करण्यात येत आहे.